राधानगरी तालुक्यात विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू झाली असून अर्जुनवाडा येथे इच्छुक उमेदवार ए.वाय. पाटील यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला. पाटील यांनी या मेळाव्यात विद्यमान आमदारांवर चांगलेच तोंडसुख घेतले. कॉन्ट्रॅक्टर ठरल्याशिवाय इथल्या निविदाच निघत नाहीत, या मतदारसंघासाठी लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना आणावी असा टोला त्यांनी महायुतीच्या विद्यमान आमदारांना लगावला आहे.
बरेच लोक सांगतायत मी हे केलं मी हे करणार आहे, मी ते केलं मी ते करणार आहे. आता माझी महायुतीच्या सरकारला एक विनंती आहे डीबी सर, आता या महायुतीच्या सरकारनं एक नवीन योजना आणावी या तालुक्यासाठी. काय आणावी? लाडकी बरोबर लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना या तालुक्यासाठी या सरकारने आणावी. या त्यांचं कॉन्ट्रॅक्टरचं हे कल्याण सांगतायत आम्ही विकास केला, एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. मला एस के पाटील म्हणतात तुम्ही काय बोलतच नाही. एस के पाटील सारखं सारखं तेच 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 बोलायचं नाही, वेळ आल्यावर त्याचं उत्तर द्या.
यावेळी युवराज वारके, विकास पाटील, मधुकर पाटील, नंदुभाऊ पाटील, मानसिंग पाटील, दत्तात्रय पाटील, चंद्रकांत जाधव, नामदेव चौगले, रामराव इंगळे, विलास हळदे आदींसह कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.